गुजरातमधील सध्या एक व्हिडिओ सोशल मीडियावरती प्रचंड प्रमाणात व्हायरल होत आहे. गावात सिंह घुसल्याने चक्क त्याला कुत्र्यांनीच पळवून लावलेल्याचा व्हिडिओ सध्या सोशल मीडियावरती व्हायरल होत आहे. व्हिडिओ नक्की काय तो पुढे बघा. चॅनलवरती नवीन असाल तर जरूर सबस्क्राईब करा. एक मजेशीर घटना समोर आलेली आहे. गावात आलेल्या सिंहाला कुत्र्यांनी पळवून लावलेले आहे. या घटनेचा व्हिडिओ आता सोशल मीडियावरती व्हायरल झालेला असून व्हिडिओ पाहून अनेकांना आश्चर्याचा धक्का बसलेला आहे. भुकेने व्याकुळ झालेला एक सिंह मानवी वस्तीत शिरला होता. हा सिंह शिकारीच्या शोधात असतो. एका गावात दाखल झाल्यानंतर काही भटकी कुत्री त्याच्यावर भुंकायला लागतात. या भुंकणाऱ्या कुत्र्यांना तो भक्ष्य बनवेल असेल असे प्रत्येकाला वाटत असेल, मात्र तसे काहीच घडले नाही. या भटक्या कुत्र्यांनाच सिंह घाबरला आणि त्यांनी धूम ठोकली. गुजरातच्या गीर सोमनाथ परिसरात ही घटना घडलेली आहे. भक्ष्याच्या शोधात असलेल्या या सिंहासमोर गावातील भटकी कुत्री येतात. ही भटकी कुत्री जंगलाच्या राजावर इतकी मागात पडतात की शेवटी सिंहाला पळ काढावा लागतो.